श्रीकृष्णांचं वर्णन आहे ना राधा मातांसोबत करतो, बरोबर?
हो.
पण मग आपण जर आधीचे अध्याय आणि खूप जुने पुस्तक श्रीकृष्णांचे वाचायला गेले, त्यात राधा मातांचं वर्णन नाही केलेलं आहे.
हो, चांगला प्रश्न विचारला, खूप बौद्धिक प्रश्न विचारला.
मग
त्याचं कारण असं आहे, भगवंताच्या बारा रस आहेत. बारा रस म्हणजे त्याच्यामध्ये पाच प्रमुख रस आहेत. पाच रसामध्ये पहिला रस आहे शांत रस. शांत म्हणजे झाडं झुडपं, पशु पक्षी, प्राणी, गायीची सेवा मध्ये करतात, त्याला शांत रस. किंवा जी योगी लोक असतात शांत. शांत रसाच्या वरती दास्य रस. दास्य रस म्हणजे सर्वंट, सेवक. तर भगवंताच्या सेवक रूपामध्ये लोक वर्शिप करतात. जसं हनुमानजी येतात किंवा गरुडजी आहेत किंवा नंद सुमनंद, हे भगवंताचे दास्य. साख्य रसामध्ये येतात. दुसरे दास्यवरती साख्य. साख्य म्हणजे भगवंताचे फ्रेंडशिप, मित्र. अर्जुन झाले, श्रीदामा, सुदामा, मधुमंगल, हे भगवंताचे साख्य रसामध्ये येतात. साख्य रसाच्या वरती येतो वात्सल्य रस. वात्सल्य रसमध्ये कृष्ण माझा पुत्र आहे आणि मी आम्ही कृष्णाचे माता पिता आहेत. जसं नंदबाबा, यशोदा मैया, देवकी, वसुदेव, हे वात्सल्य रसात येतात. आणि वात्सल्य रसाच्या वरती माधुर्य रस. माधुर्य रस म्हणजे जी स्त्री पुरुषाचं नॅचरली अट्रॅक्शन आहे. आता ह्या स्त्री पुरुषाचा विचार नाही इथं, नाही का, ह्या स्त्री पुरुषाचं अट्रॅक्शन काय, यांच्यामध्ये एकूण एकाचे लस्ट कंप्लीट होते म्हणून एकूण एकाची केअरिंग करतात. यांच्यामध्ये जर लस्ट बंद झालं ना, ते एकूण एकाला एका मिनिटात सोडून देते. पण त्यांचं जे प्रेम आहे भगवान कृष्णाचं माधुर्य रसामध्ये, ते लस्टच्या आधारावर नाहीये, तर ते शुद्ध प्रेमामध्ये आहे. आणि हे जगामध्ये त्याची विकृती पाहायला भेटते. हा थोडा फिलॉसॉफिकल आहे. त्या माधुर्य रसामध्ये दोन पार्ट आहेत. एक म्हणजे परकीय रस आणि दुसरा स्वकीय रस. स्वकीय रसामध्ये भगवान कृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ राण्या येतात, ज्या भगवंतासोबत द्वारकेमध्ये निवास करतात. आणि सगळीकडे जी जोडपं येत आहे तर राधा म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, आणि जो परकीय परकीय रसामध्ये वृंदावनच्या ज्या गोपी येतात, आणि त्या गोपी कोण येतात, भगवान कृष्णाच्याच एक्सपान्शन राधाराणीच्या रूपामध्ये येतात. आणि त्या माधुर्य रसामध्ये सर्वोच्च अवस्थेमध्ये आहे, जो सर्वसामान्य व्यक्ती त्याला समजू शकत नाही. सर्वसामान्य व्यक्ती त्याला हे समजतो की हे जसं ह्या जगामधले कॉलेजचे मुली मुलं एकत्र राहतात तसेच ते राधाकृष्ण राहतात. नाही, पण राधाकृष्णाने ब्रह्म ब्रह्मांड पुराणामध्ये त्यांनी लग्न केले भांडीरवनामध्ये. एक पहिला रेफरन्स येतो. सेकंड रेफरन्स श्रीमद भागवतामध्ये इनडायरेक्टली आराधतो नूनम हा शब्द वापरलेला आहे की राधाराणीचं तिथं नाव येते. बरं, का बरं राधाराणीचं नाव तिथं भगवान कृष्णासोबत जोडलं जात नाही? कारण की भौतिक जगाचे लोक एवढ्या लेवलचे नाही आहेत की ते भगवान कृष्णाच्या ह्या दिव्य लीला समजू शकतो. म्हणून त्यासाठी आचार्य किंवा ग्रंथकार किंवा भगवंत अशा गुह्य लीलाला सर्वसामान्य लोकांच्या समोर प्रगट्य करत नाही आणि ते कॉमन मध्ये आणत नाही. जे इंद्रियावर ज्यांचे निग्रह आहेत ज्याने साधना परिपूर्ण केलेली आहेत आणि त्यांना जीवनातला सर्व तत्व मांडलेले, अशा लोकांना ते तत्व, ते गूढ तत्व बाहेर पडते. म्हणून मोठमोठे आचार्य, कोणतेही व्यक्ती जे अधिकारी व्यक्ती असेल, अधिकारी व्यक्ती त्याच्यावर बोलू शकतात. म्हणून भागवतामध्ये नाईन कॅन्टोमध्ये सगळे स्कॅन्डल आहेत की कोण काय केलं, कोण काय लफडे केले, त्याचे सगळे डिटेल्स आहे. पण ते स्कॅन्डल केल्यानंतर लस्ट वापरतात आणि त्याचे रिएक्शन दिलेले. ते दहाव्या स्कंदामध्ये रास पंचाध्याय, रास पंचाध्याय ऐकल्यानंतर माणसाच्या जीवनातले काम नष्ट होतंय. आणि भगवान कृष्ण आणि जेव्हा गोपी लीला करीत होते ना, तर त्यांच्या वेळेस वय किती, बारा वर्षे भगवान कृष्ण होतात आणि गोपी आठ नऊ वर्षाच्या होत्या. त्यामुळं ह्या रस समजायचा असेल ना, अध्यात्मामध्ये खूप मोठी अवस्था लागते माधुर्य रसामध्ये. आता आपण साधे बेसिक आज आपल्याला एबीसीडी माहित नाही आणि आपण एकदम ती मोठं स्तर आहे, तर त्यासाठी मोस्टली असं आहे की ते कॉमन मध्ये राधाकृष्णाला जास्त जोडल्या जात नाही. जे वृंदावन मधले लोक आहेत तिथे राधाकृष्ण कंपल्सरी आहेत, पण जे द्वारकेला आहे, द्वारकाचा भाव कोणता, ऐश्वर्य भाव आहे. मग ऐश्वर्य म्हणजे काय, तिथे सगळेजण स्वामी मानणार आणि आम्ही सेवक आहेत. पण तिथे यशोदामाई त्याचे कान पकडणार, गोपसखा त्यांच्या डोक्यावर नाचणार, सेवक त्यांची सेवा करणार, राधाराणी त्यांच्यासोबत भांडण करणार. राधाने सारखा भाव रुक्मिणी नाही करू शकत तिकडे. रुक्मिणी म्हणजे डिसिप्लिन मध्ये ते स्वामी आहेत आणि मी त्यांची पत्नी. सत्यभामा, मित्रवंदा, कालिंदा या कशा, जसं आता गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड, लग्नाच्या पहिले ते एकूण एकाचे काही करते, पण लग्न झाल्यानंतर डिसिप्लिन मध्ये वागतात. तो काय होतंय तर सामाजिक नियम, आणि त्याला मग भगवंताला जास्त रस कोणता आवडतो, तर स्वकीय रस आवडत नाही, परकीय रस आवडतो. आता हा परकीय रस बी तुला काही कळणार नाही, पण सांगायचं भगवंताला घरवालीपेक्षा बाहेरवाली. आता ते तसं नाही, भगवंताचा खूप रस मोठा आहे, त्यासाठी राधाराणीचं नाव घेतलं जातं. ठीक आहे, Hare Krishna. आणखीन कोणा प्रभू एंड करा. गोसं.